Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. राजकारणात कोणीही अमरपट्टा घेऊन आलेला नसतो. काल राजे असलेले लोक आज वंचित म्हणून जगताना दिसतात. येथे शिंदे गटात शिंदेना विजयराज स्थान नसते, यापेक्षा अधिक काय सांगावे. वरील विधानातील गमतीचा भाग सोडून दिला तरी सर्वांचं लक्ष लागून असलेला बुलढाणा विधानसभा मतदारसंघ काय म्हणतो? बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान आमदार संजय गायकवाड हे जरी मैं नहीं तो कौन बे म्हणत असतील तरी ज्या प्रकारे जिल्हा मुख्यालयात इतर पक्षांच्या गुप्त बैठका सुरू आहेत, महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ज्या प्रकारे परस्पर सामंजस्य दाखवलं जात आहे तसा प्रकार महायुतीमध्ये दिसून येत नाही. संजूभाऊ सक्षम आहेत हे खरंच आहे, पण बुलढाणा भाजपा संजूभाऊ सोबत आहे का हा जरा अवघड प्रश्न आहे. यावरून संजूभाऊंच्या रथाचं चाक ऐनवेळी युद्धभूमीत फसते की काय अशी शंका निर्माण होण्यास पुरेसा वाव आहे. लोकसभेच्या चष्म्यातून विधानसभा पाहायची ठरली आणि गणिते जर सारखी राहिली तर संजूभाऊंना लोकसभेत मिळालेली मते ही शिवसेना उबाठा गटापेक्षा कमी होती आणि त्यात जर रविकांत तुपकर यांना मिळालेली मते तोडली तर आकडा संजूभाऊंची झोप उडवण्यास पुरेसा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार जरी नामदार प्रतापराव जाधव असले तरी खरी लढत मात्र संजय गायकवाड आणि रविकांत तुपकर यांच्यात होईल असं वाटत असतानाच शिवसेना उबाठा गटाच्या जुन्या शिलेदारांनी सच्च्या शिवसैनिकांना साथ अशी आर्त हाक देऊन नरेंद्र खेडेकर यांना बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून आघाडी मिळवून दिली आणि अनपेक्षितपणे संजय गायकवाड आणि रविकांत तुपकर या दोघांचीही शिकार उबाठाच्या सैनिकांनी केली. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महत्त्व अचानकपणे बुलढाणा मतदारसंघात वाढायला लागले आणि येथील महाविकास आघाडीचं तिकीट शिवसेना उबाठाला भेटण्याची शक्यता वाढली असून या सहानुभूतीच्या लाटेत निवडून येण्यासाठी शिवसेना उबाठा गटाकडून चांगली तयारी सुरू झाली आहे. उबाठा गटाच्या नेत्यांनी संकटाच्या काळात ठेवलेला संयम, त्याचप्रमाणे संतपणे सतत सुरू ठेवलेले समाजकार्य कदाचित त्यांना या निवडणुकीमध्ये कामी येईल. जर वेळेवर विजयराज शिंदे यांनी सर्वांना चितपट करून शिवसेना उबाठाचं तिकीट मिळवलं तर त्यांना प्रत्यक्षपणे भाजपाची साथ मिळेल अशा चर्चा आहेत. संदीप शेळके सारख्या तरुण नेत्यांना प्रवेश घेतल्यानं उबाठाबद्दल अधिक चर्चा होतीये, पण संदीप शेळके यांचं पक्षातील नवखेपण आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांची जालिंदर बुधवंत यांना मिळत असलेली पसंती पाहता ते विधानसभा निवडणूक लढण्याचं चिन्ह नाही. पण मराठा कार्ड जालिंदर बुधवंत यांच्याबाबत जातीचा आधार नसल्यानं किती फायदेशीर ठरेल तेही समोर संजय गायकवाड असताना हा संशय. या बाबी पाहता डॉक्टर मधुसूदन सावळे हे शिवसेना उबाठाचे उमेदवार असू शकतात. शिवसेनेचा इतिहास पाहता निष्ठावंतांना संधी या तत्वावर पहिले असता डॉक्टर मधुसूदन सावळे या नेत्याला तिकीट मिळण्याचे संकेत अधिक दिसतात. उच्च विद्याविभूषित असलेले डॉक्टर सावळे निष्ठावंत, आर्थिक सामाजिक क्षमता, वेळेवर कामी येणारे जात या सर्व बाबींचा विचार करता लढण्यासाठी प्रबळ उमेदवार आहेत. त्यांची निष्ठा, संयम डॉक्टर मधुसूदन सावळे यांना फलप्राप्ती करून देते का हे पाहणं रंजक ठरेल. हे सब कुछ मुमकिन हो सकता है. या सर्व राजकीय घडामोडीत महिला उमेदवार म्हणून जयश्रीताई शेळके यांचं नाव पण आघाडीवर पहिल्या पसंतीत असून ते नाकारता येत नाही. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.